नमस्कार हो शेठ, काय कायची वाट पाहू राहिले? पी एमच्या हप्त्याची वाट पाहू राहिले का का नमोच्या हप्त्याची वाट पाहू राहिले? झालं ना सात आठ महिने झाले तरी तुम्हाला नमोचा हप्ता अजून आला नाही. काय येते का नाही? काय येणारच नाही? काय म्हणणार तुमचं याच्याबद्दल? कमेंट तुमच्याकडेच खुल्लं आहे, सांगा. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक आनंदाची बातमी देतो. जर का झालं जर का झालं तर नमोचा सातवा हप्ता आणि आठवा हप्ता हा एकत्र तुमच्या खात्यात येऊन जाईल. कारण की बघा आता सध्या मराठा आरक्षण चालू आहे, तिकडे शासन जे आहे ते त्यांच्या सोयीसुविधेनुसार वेगवेगळे का याच्यानुसार तिथं व्यवस्था लावलेली आहे. त्यामुळे काय होत आहे की सगळं शासनाचं लक्ष तिकडे आहे. त्यामुळे नमो सन्मान निधीचा जो हप्ता आहे हा काही शासनाने शासनाने त्याच्याकडे जसं काय दुर्लक्षच केलं. कारण की आता शेतकऱ्याची बी मागणी नाही, कारण की जास्त करून शेतकरी तिकडेच म्हणजे मराठा आरक्षणामध्येच गुंतलेले आहेत आणि मनोज जरांगे पाटलांच्यासोबत हे सर्व तिथं मुंबईला ठाम त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे, तिथंच आहेत. पण त्यामुळे काय होतं आहे की शासनाचे जे बाकीचे शेतकरी आहेत जे समजा त्या मुवमेंटमध्ये नाही आहेत तर त्यां ते काही एवढे काही समजा आता सध्या ॲक्टिव्ह नाही आहेत. आणि हे जे शेतकरी आहेत यांचं कसं आहे की म्हणजे बुवा आता आंदोलन जास्त प्रमाणात चालू आहे तर शासन बी त्याकडे दु दुर्लक्ष करत आहे. हो, जसंच हे आंदोलन एक दोन महिन्यानं खतम होणार त्याच वेळेस तुम्हाला नमोचा सातवा आणि आठवा हप्ता एकत्र तुमच्या खात्यामध्ये पाहायला भेटू शकते. मग कसं आहे, जर का या महिन्यात जर का हप्ता आला नाही तुमचा तर सात महिने कंप्लीट होऊन जातात, मागचा महिना भेटायला. आणि दर चार महिन्याने आपल्याला हप्ता भेटत असतो, म्हणजे सात महिने कंप्लीट झाले तर पुढच्या महिन्यात आपल्याला एक महिना जर का अधिक मिळाला तर पुढच्या महिन्यात आपला हप्ता कंप्लीट होऊन जाते. आणि पुढच्या महिन्यात जर का आपला सेक आठवा हप्त्याची तारीख जर का निघून गेली आणि आठवा हप्ता देखील आठवा महिना देखील कंप्लीट झाला तर मग दोन हप्ते आपल्या खात्यात यायला पाहिजेत ना. हे शासनानं करायलाच पाहिजे. कारण की बघा त्यामुळे काय त्याचं काय होणार, एक शेतकऱ्यांना आर्थिक आधारही मिळणार, कारण की एकसाथ दोन्ही हप्त्याची जर का रक्कम मिळाली तर शेतकऱ्यांना आधार देखील होणार. आणि जर का नाही मिळाली तर मग रामकृष्ण हरी पाहू मग काय होते. कारण की आता आठ महिने आणि जर का एका आठ महिने जर का तुम्ही एका हप्त्याला देऊ राहिले तर म्हणजे सोळा महिन्यात दोन हप्ते देऊ राहिले. आठ आठ महिने काय म्हणतात भाऊ, आठ महिने इथून मग डबल चार महिने, चार तर नाही तुम्ही सहा घेऊनच पकडूनच चला, ते सहा होतातच त्यात. कारण की वर्षातून मी तुम्हाला सांगतो दोनच हप्ते भेटतात शेतकऱ्याला. एक तर सहा महिन्याच्या कालावधीवर, कारण की पहिला हप्ता दोन महिने लेट होतो आणि दुसरा हप्ता दोन महिने लेट होतो. त्यामुळे काय होतं, एका वर्षात दोन हप्ते भेटतात, एका वर्षात भेटायला पाहिजे तीन, म्हणजे टोटल शेतकऱ्याला नुकसान आहे एका हप्त्याचं, म्हणजे दोन हजार रुपये शेतकऱ्याला नुकसान आहे. वाढीव रक्कम करून देतो म्हणजे शासन, वाढीव रक्कम अजून करून दिली नाही. मला तर वाटते एखादा जण आता ते वाढीव रक्कमसाठी आंदोलनावर बसणार की काय याची मला विचार पडू राहिला. मी बसू का हो? मी बस मी जर का आंदोलनावर बसलो तर तुम्ही सपोर्ट करसान का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता काही मी आंदोलनावर बसणार वगैरे नाही आहे, मजाक करत आहो. परंतु तुम्हाला सांगायचा विषय एवढाच की जर का होऊ शकते, जर का तारीख गेली, जर का आठव्या हप्त्याची तारीख देखील निघून गेली तर होऊ शकते तुमच्या खात्यात दोन्ही हप्ते सोबत येऊ शकतात. या महिन्याच्या शेवटच्या तारखे म्हणजे या महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत वाट बघा. जर का पैसे नाही आले तर मग चान्स खूप वाढतील की तुम्हाला आठवा आणि न सातवा आणि आठवा हप्ता एकत्र तुमच्या खात्यात बघायला मिळणार. पण जर का आले तर मग रामकृष्ण हरी आपण सहा महिने धरून चला, म्हणजे तुम्ही गेले दीड वर्षात तुम्हाला दोन हप्ते आले असं समजून चला. चला, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहिती जर का खरी वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा हो, राम राम.